बांगलादेश विरुद्धच्या पाकिस्तानच्या पराभवानं टीम इंडियाचं झालं वाटोळं. वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या पॉईंट टेबलमध्ये मोठी उलथापालथ. तर वर्ल्ड कपच्या दोन हजार पंचवीसच्या पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर निगार सुलतानच्या नेतृत्वाखालील बांगलादेश महिला क्रिकेट संघाने गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसमधील पहिला मोठा उलटफेर केला आहे. पाकिस्तानला तब्बल सात गडी राखून धूळ चारत बांगलादेशने आपल्या मोहिमेची सुरुवात केली आहे. या विजयासह बांगलादेशने पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. त्याचा फटका मात्र भारताला बसला असून हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ तिसऱ्या स्थानावर घसरला आहे. सध्या गतविजेता ऑस्ट्रेलिया संघ पहिल्या स्थानी आहे. त्यांनी न्यूझीलंडला मोठ्या फरकाने हरवत स्पर्धेला विजयी सुरुवात केली. भारत आणि श्रीलंका यांच्यात या विश्वचषकामधील पहिला सामना खेळवला गेला होता. भारताने तो सामना डी एल एस मेथडच्या नुसार एकोणसाठ धावांनी जिंकला होता आणि सुरुवातीला पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थान पटकावले होते. मात्र नंतर ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेशने आपापल्या सामन्यात मोठे विजय मिळवत नेट रन रेटच्या आधारे भारताला मागे टाकले. तिन्ही संघाच्या खात्यात दोन दोन गुण आहेत, परंतु चांगल्या नेट रन रेटमुळे ऑस्ट्रेलिया व बांगलादेश पहिल्या दोन स्थानी आहेत. सध्या श्रीलंका सहाव्या, पाकिस्तान सातव्या तर न्यूझीलंड शेवटच्या म्हणजे आठव्या स्थानी आहे. दरम्यान दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांचा मोहिमेचा पहिला सामना आज खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत दोन हजार पंचवीसच्या महिला विश्वचषकाच्या फायनलमध्ये प्रवेश करेल का आणि आपले नाव यावर्षी वर्ल्ड कप ते जिंकतील का? वर्ल्ड कप कोणता संघ जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.